नमस्कार मंडळी, पारू या मालिकेत असं पाहायला मिळत आहे की इकडे आबासाहेबांनी ठरवलेल्या मुलाबरोबर प्रियाचा साखरपुडा होत असतो. तो मुलगा प्रियाला अंगठी घालणार इतक्यात आबासाहेबांना थेट सवाल करतो की तुमची प्रॉपर्टी किती आहे. हे ऐकल्यावर आबासाहेबांना धक्का बसतो तर प्रिया देखील उठून उभी राहते. त्यानंतर तो मुलगा सांगतो, तुमची जेवढी प्रॉपर्टी आहे ती सर्व माझ्या नावावर करा तरच मी तुमच्या मुलीशी लग्न करेल. आमच्या गावात सुद्धा आमचा मान आहे. तुमच्या घरातील ही लंकेची पार्वती मी अशीच घेऊन जाणार नाही. हे ऐकून आबासाहेबांना धक्का बसतो. आबासाहेब म्हणतात, तुम्ही काय बोलत आहात हे तुम्हाला कळतंय का? तुम्ही इतके लोभी असाल असं मला वाटलं नव्हतं. यावर तो मुलगा सांगतो की तिच्याशी मी असंच लग्न करू शकणार नाही, त्यामुळे तुमची प्रॉपर्टी माझ्या नावावर करा तर मी या लग्नाला तयार होईल. हे ऐकल्यानंतर आबासाहेब स्पष्ट नकार देतात आणि त्या मुलाला तिथून निघून जायला सांगतात. त्याचवेळी पारू देखील मध्ये बोलते आणि म्हणते की आबासाहेब यांचा स्वभाव तुम्ही अजून ओळखलेला नाही, ते खूप मोठ्या मनाचे आहे. आमच्यासारख्या परक्यांना त्यांनी आसरा दिलाय. तुम्ही सांगितलं नसतं तरीसुद्धा त्यांची प्रॉपर्टी तुमच्या नावावर केली असती. हे ऐकल्यावर तो मुलगा रागवतो आणि म्हणतो की या घरातील नोकर माणसांनाही मालका एवढा दर्जा दिलेला आहे, त्यामुळे ही माणसं इतकी बोलू लागली आहेत. हे ऐकल्यावर पारूचा आवाज चढतो आणि पारू म्हणते की आबासाहेबांनी आमच्यावर मुलासारखं प्रेम केलं आहे. हे ऐकल्यावर तो मुलगा सांगतो की इतकंच असेल तर तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न या नोकराबरोबर लावून द्या. आबासाहेबांचाही पारा चढलेला असतो, त्यामुळे ते इथून त्या मुलाला निघून जायला सांगतात. त्यानंतर आबासाहेब नंदीजवळ म्हणजे प्रीतमजवळ येतात आणि प्रीतमला विचारतात की माझ्या मुलीची परवानगी असेल तर तू माझ्या मुलीशी लग्न करशील का? हे ऐकल्यावर प्रीतम मान डोलवतो तर प्रियासुद्धा लग्नाला होकार देते. तेव्हा आदित्य आणि पारूला विचारण्यात येतं तेव्हा आदित्यही हो असं सांगतो. मात्र प्रीतम आबासाहेबांना सर्व काही सत्य सांगतो. प्रीतम सांगतो की मी प्रिया मॅडमला आधीपासून ओळखत होतो आणि त्यानंतर तो संपूर्ण कथा सांगतो. इतकं सांगून झाल्यावर प्रीतम आबासाहेबांना हे देखील सांगतो की मी अहिल्यादेवी आणि श्रीकांत किर्लोस्कर यांचा धाकटा मुलगा आहे. त्यानंतर आदित्यसुद्धा स्वतःची ओळख करून देतो. हे ऐकल्यानंतर आबासाहेबांना खूप राग येतो आणि ते सांगतात की तुम्ही दोघेही आत्ताच्या आता इथून निघून जा. मी तुमच्यावर माझ्या मुलांसारखं प्रेम केलं आणि तुम्हीसुद्धा विश्वासघात केला. तुमच्या रक्तात तिचंच रक्त आहे, तिच्याप्रमाणे तुम्ही माझाही विश्वासघात केला आहे असं म्हणत ते तिथून निघून जायला सांगतात. अखेर आबासाहेबांनी प्रिया आणि प्रीतमचं नातं अमान्य केलं असल्याचं पाहायला मिळत आहे. आता प्रीतम प्रिया यांच्या नात्याला कशी परवानगी मिळेल, हे दोघे कसे एकत्र येणार हे पाहणं मालिकेत रंजक ठरणार आहे.